Yes, hello dear students, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope you are doing well. Practice चांगली होत असेल तुमची, चांगली प्रॅक्टिस तुम्ही करतही असाल. ओके, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अतिशय महत्त्वाचा टॉपिक, ज्याला की आपण इंग्लिशमध्ये खूप जास्त प्रमाणात यूज करतो किंवा तुम्ही कम्युनिकेशन करत असताना जास्त प्रमाणात यूज करता. तुम्ही प्रश्न विचारतात, राईट? आणि प्रश्न केव्हा, कोणता, कोठे प्रश्न विचारला पाहिजे हे आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठीच आज आपण अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक घेणार आहे, डब्ल्यू एच क्वेश्चन्स, म्हणजेच क्वेश्चन, प्रश्न कसं विचारणार आहे आपण, डब्ल्यू एच प्रश्न कसे विचारणार आहे. बघा, प्रश्नाचे दोन प्रकार आहेत, एक आहे येस नो आणि दुसरा आहे डब्ल्यू एच. येस नो मध्ये क्वेश्चनचं जे आन्सर असतं ते हो किंवा नाही मध्ये असतं. जसं की do you attend class daily, तू दररोज क्लास अटेंड करतो का? तर प्रश्नाचं उत्तर येईल हो किंवा नाही मध्ये, हो करतो, नाही करत. सो हे झालं तुमचं yes no question. पण डब्ल्यू एच क्वेश्चनमध्ये काय असतं, प्रश्नाची सुरुवात जी आहे ती डब्ल्यू एच वर्डने होते आणि तुम्हाला जो काही प्रश्न विचारलेला असेल त्या प्रश्नाचं आन्सर त्या वेळी द्यावं लागतं, म्हणजे डिटेलमध्ये द्यावं लागतं. व्हॉटने विचारलं असेल तर इन्फॉर्मेशन, वेन विचारलं असेल तर टाईम. सो हे जे ते सिच्युएशननुसार तुम्हाला आन्सर द्यावं लागतं. तर आपण तेच बघणार आहे आज की कशा प्रकारे आपण कुठल्या प्रश्नाचं उत्तर कसं द्यायचं, ओके, आणि कुठल्या प्रश्नाचा मिनिंग कसा निघतो हे आपण आज बघणार आहे. तो सो से स्टे ट्यून्ड आणि शेवटपर्यंत लेक्चर बघा, तर तुम्हाला व्यवस्थितरित्या समजेल आणि तुम्ही व्यवस्थित क्वेश्चन विचारू शकाल. तर बघूया आपण. त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, online spoken english course आपण स्टार्ट करतोय. सो त्याची बॅच लवकरच म्हणजे सुरू होती, त्याच्यासाठी फीस आहे ट्रिपल सेवन. त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण तुमच्या घेणार आहे. त्याच्यामध्ये तुमची व्होकॅबलरी आहे, बेसिक टू ॲडव्हान्स ग्रामर आहे, बेसिक टू ॲडव्हान्स, त्याच्यामध्ये सेंटेन्स कन्स्ट्रक्शन कसं करायचं, सेंटेन्स कसं बनवायचं, म्हणजे तुमच्या सगळ्या ज्या बेसिक कॉन्सेप्ट्स आहेत त्या सगळ्या इथून क्लिअर होणार आहे, तुमचे डाऊट सगळे क्लिअर होतील. सो लवकरच जॉईन करा, कारण की आपण जे ॲडमिशन्स देतो ते फक्त लिमिटेड सीटसाठीच आहे, तर लवकर जॉईन करा. स्टार्ट करूया आपण आता. बघा, व्हॉट हा आपला पहिला वर्ड आहे. व्हॉट म्हणजे काय, राईट? व्हॉटने जेव्हा आपण प्रश्न विचारतो, हा प्रश्न इन्फॉर्मेशन किंवा एखाद्या गोष्टीबद्दल प्रश्न विचारला जातो. So what is that? To ask about things or information. एखाद्या गोष्टीची माहिती विचारण्यासाठी आपण व्हॉटने प्रश्न विचारतो. बघा, what is your name, तुझे नाव काय आहे? Yes, what is your name. Then what do you want, तुला काय पाहिजे आहे? What do you want. किंवा तुम्ही प्रोफेशन विचारण्यासाठी सुद्धा व्हॉटचा यूज करू शक करू शकता. जसं की what are you doing nowadays, तू सध्या काय करत आहेस आहेस. What is your profession, तुझं प्रोफेशन काय आहे. अशा प्रकारे तुम्ही व्हॉटने प्रश्न विचारू शकता.
वेअर, वेअर म्हणजे काय? कोठे. कोठे म्हणजे इथे काय आली? प्लेस आली. म्हणजे वेअरने प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला प्लेस सांगावं लागते. Where are you now? तू कुठे आहेस सध्या? Yes. Where do you go? तू कुठे जातोस? Where are you going? कुठे जाणार आहेस? सो वेअर म्हणजे काय? तुम्हाला प्लेस सांगायची असते, प्लेस किंवा लोकेशन ज्याला आपण म्हणतो. Where do you live? तू कुठे राहतोस? Yes. Where do you live? Where म्हणजेच कोठे. सो याचं तुम्हाला आन्सर प्लेसमध्ये सांगायला लागेल, प्लेस किंवा लोकेशन सांगावं लागेल. Where is the book? Book कुठे आहे? बुकचं लोकेशन काय? So you can answer book is on the table, book is in cupboard, like that. So location you have to tell with where. वेअरने जेव्हा प्रश्न विचारला जाईल तेव्हा तुम्हाला की कोठे आहे एखादी गोष्ट, तिचं तुम्हाला एक्झॅक्ट प्लेस किंवा लोकेशन सांगायला लागेल. नेक्स्ट बघा आता when. When म्हणजे केव्हा. केव्हा काय सांगतं? Time, right? तर तुम्हाला इथे व्हेनने जेव्हा प्रश्न विचारला जातो, so you need to tell time. तुम्हाला इथे टाइम सांगावा लागतो, right? So when is your birthday? तुझा बर्थडे केव्हा आहे, right? You have to answer like I celebrate my birthday on twenty fourth of Jan. So you can tell your birthdays, like tell your birthdays in the comment box. When is your birthday? So how will you answer it? Yes. Uh, when will you come? तू केव्हा येशील? Yes, time. I will come at four o'clock. Yes. When are you going? तू केव्हा जाणार आहेस? I am going at five o'clock. So अशा प्रकारचे आन्सर्स तुमचे त्या ठिकाणी येतील, राईट? सो वेनने जे प्रश्न आपण विचारतो ते विचारतो टाईमसाठी, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे हू. हू म्हणजे काय? इथे कोण, म्हणजे एखाद्या पर्सन किंवा वस्तूबद्दल आपण हूने प्रश्न विचारतो, सब्जेक्टबद्दल प्रश्न विचारतो. हू म्हणजे जनरली व्यक्तीसाठीच विचारला जातो, राईट? हां, पर्सन किंवा subject. Who is that person? तो कोण व्यक्ती आहे? Who is he? Is my brother. तो माझा भाऊ आहे. अशा प्रकारचे आन्सर तुम्ही देऊ शकता. Who is your teacher? तुमचे टीचर कोण आहेत, right? Mister Patil is my teacher, right? माझे टीचर मिस्टर पाटील आहेत. सो हुने प्रश्न विचारल्यावर व्यक्तीबद्दल विचारलं जातं, तर आन्सरही तुम्हाला तसंच द्यायचं आहे. Who called you? तुला कोणी कॉल केला? I call Mister Kale. Mister काळेंनी मला कॉल केला. सो अशा प्रकारे तुम्ही प्रश्न विचारू शक शकता आणि आन्सरही त्याचं तुम्हाला देता यायला हवं. सो नेक्स्ट हुम. हुम म्हणजे कोणाला. येस, फॉर्मल आहे. येस, बघा आता to ask about the object of that action, right? म्हणजे जसं की बघा आता whom did you meet? तू कुणाला भेटलास? हुम म्हणजे कुणाला, तू कुणाला भेटलास. अगेन ॲक्च्युली जो हा क्वेश्चन आहे तो बिगनर्ससाठी नाही आहे, but still you can practice on it. To whom you are giving this gift, हे गिफ्ट कुणाला देत आहेस? Yes, to whom are you meeting, तू कुणाला भेटत आहेस? अशा प्रकारे आपण हुमचा यूज करतो. विच म्हणजे काय? कोणता. येस, which म्हणजे कोणता. आता आपण इथे चॉईस एखाद्या याच्यामधून ग्रुपमधून चॉईस विचारण्यासाठी वगैरे आपण यूज करतो. जसं की आणि विच समोर जेव्हा तुम्ही प्रश्न विचारता तर पहिले ऑब्जेक्ट येत असतं. Which colour do you like, तुला कोणता कलर आवडतो? Which colour do you like. Which book is yours, तुझं बुक कोणतं आहे? येस, एखाद्या ग्रुपमधलं एखाद्या सेटमधलं तुझं बुक कोणतं आहे? सो अशा प्रकारे आपण विच करतो. पण लक्षात ठेवा, विच समोर पहिले ऑब्जेक्टच येणार आहे. येस, इथे हेल्पिंग वर्ब पहिले येणार नाही, तर पहिले ऑब्जेक्ट येणार विच सोबत. Then why, Y आपण यूज करतो रिझनसाठी. येस, रिझन म्हणजे काय, का तू आला नाहीस? Why did not you come for party, तू पार्टीला का आला नाहीस? तर इथे आन्सर देताना तुम्हाला because नाही द्यावं लागेल, म्हणजे तुम्ही रिझन देत आहात. येस, रिझन देण्यासाठी why are you sad, Tu sad का आहेस? I am sad because, yes, ते तुम्ही आन्सर देऊ शकतात. मी दुःखी आहे कारण की मला कमी मार्क्स मिळाले. I am sad because I got less marks. अशा प्रकारे. Why is he late, तो का उशिरा आला? Why is he late, तो उशिरा का आला? He is late because his bike was punctured, त्याची बाईक पंक्चर झाली, so that he came late. अशा प्रकारे वायचा यूज करू शकता तुम्ही. Then how, how म्हणजे कसे. येस, आता हाऊ आपण जे विचारतो ते मॅनरसाठी विचारतो. Yes, then condition or any way, how to go in there, तिकडे कसं जायचं, how to go to that college, त्या कॉलेजला कसं जायचं, म्हणजे वे सांगण्यासाठी किंवा कंडिशन किंवा manners. How are you today, तू आज कसा आहेस, राईट, म्हणजे कंडिशन सांगण्यासाठी. How do you cook rice, Tu rice कसा बनवतोस. सो त्याची पूर्ण रेसिपी म्हणजे कसा बनवतोस, कसा आहेस, कसा करतोस, कसा जातोस, कसा येतोस. सो या वेने आपण how use करतो. Yes, how do you attend lectures, तुम्ही लेक्चर कसे अटेंड करतात, कसे म्हणजे लॅपटॉपवरती करतात या मोबाईलवरती करतात की कसे करतात. So that is the how. Next बघा, स्ट्रक्चर काय येतं डब्ल्यू एच क्वेश्चनचं. स्ट्रक्चर म्हणजे पहिले तुमचा डब्ल्यू एच वर्ड असतो, then auxiliary म्हणजेच तुमचं helping verb, do, does, did, am, is, are, was, were हे सगळे त्याच्यानंतर येणार, आणि then तुमचं सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. बट जे काही असे वर्ड्स आहेत, how many, how much, which and whose. या वर्डसोबत आपण ऑब्जेक्ट पहिलेच घेतो, हे लक्षात ठेवायचं आहे. हे म्हणजे कुठल्याही टाईपच्या क्वेश्चनमध्ये असंच येणार आहे. येस, जसे की what do you want, तुला काय हवं आहे. What do you want. Where does he live, तो कुठे राहतो. सो हे टेनच्या रूलमध्ये आपण बघितलं आहे की डज का लागलं ही सोबत. Then why did she cry, ती का रडली. Yes, when will you when will we go, आपण केव्हा जाऊ. सो when time सांगण्यासाठी. How is your father, तुझे वडील कसे आहे. सो एक रिव्हिजन म्हणून what, where, why, when, how आपण कसं यूज करतो बघा. व्हॉट आपण इन्फॉर्मेशनसाठी यूज करतो, वेअर प्लेस आपल्याला तिथे कळते, त्याचबरोबर वायने प्रश्न आपण रिझनसाठी विचारतो, त्याचबरोबर when yes टाईमसाठी विचारतो, how manners conditions सांगण्यासाठी हाऊने प्रश्न विचारतो. तुम्ही जसा प्रश्न विचाराल तसं तुम्हाला या ठिकाणी आन्सर मिळणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला कुठला प्रश्न कशा प्रकारे विचारायचा हे माहिती असायला पाहिजे. यस, तर हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला विचारायचं. आता आपण इथे प्रॅक्टिस करणार आहोत. आता आपल्याला डब्ल्यू एच वर्ड मॅच करायचा आहे. बघा, I live in Mumbai, मुंबईमध्ये आपण मी राहतो, राईट, असा प्रश्न आहे. तर कसा विचारणार? मला विचारायचं आहे तू कुठे राहतोस, मग कुठला वर्ड लागेल? ऑफकोर्स कोणता वर्ड लागेल इथे? Where. Yes, my name is Riya, my name is Riya. तुम्ही कसा विचारणार प्रश्न समोरच्याला? तुझं नाव काय आहे, बरोबर आहे. मग काय काय कशाने प्रश्न विचारणार तुम्ही? Of course what, what is your name. I am fine. आपण I am fine केव्हा उत्तर देतो? जेव्हा कोणी आपल्याला काय प्रश्न विचारेल? Yes, how, how are you. Yes, on Monday. आता मंडे तू कधी येशील, केव्हा येशील? येस, when, म्हणून इथे on Monday. Yes, because, बिकॉजने प्रश्नाचं उत्तर आपण केव्हा देतो? जेव्हा वायने प्रश्न विचारलेला असतो. So because I was tired, का? कारण की मी थकलेलो होतो. सो म्हणून इथे प्रश्न वायने विचारणार. Rahul is my brother, Rahul माझा भाऊ आहे, राईट. सो केव्हा असं तुम्ही उत्तर देणार? जेव्हा प्रश्न कशाने विचारलेला असेल पर्सनच्या बाबतीत? ऑफकोर्स हुने. So who is your brother असं जेव्हा सेंटेन्स असेल तसं. अशा प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे की कुठे कोणता डब्ल्यू एच वर्ड लागेल. येस, नेक्स्ट बघा. आता आता हे इथे काय करायचंय तुम्हाला, हे डब्ल्यू एच क्वेश्चन्स आपल्याला फॉर्म करायचे. इथे ऑलरेडी आपल्याला उत्तर दिलेलं आहे. येस, उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे, तर कोणता डब्ल्यू एच वर्ड लागेल ते आपल्याला बघायचं आहे. Dash do you study. आता इथे काय, इन the library, म्हणजे In the library हे उत्तर आहे. तर मग प्रश्न काय असेल? कुठे अभ्यास करतो तू, राईट? मग उत्तर काय येईल? मी लायब्ररीमध्ये अभ्यास करतो. ऑफकोर्स, तर कोठेसाठी आपण काय विचारणार आहे? Where. Where do you study असा तुमचा क्वेश्चन असेल. Then dash is your best friend. इथे उत्तर आहे रवी. रवी माझा बेस्ट फ्रेंड आहे, राईट? हे उत्तर आहे. तर प्रश्न काय येईल मग? कोण आहे? कोण म्हणजे who. Who is your best friend? Okay. Do you eat lunch? इथे उत्तर दिलं at one one P M, म्हणजे उत्तर काय आहे? मी एक वाजता जेवण करतो, राईट? मग प्रश्न काय येईल? तू जेवण केव्हा करतोस? तर मग केव्हासाठी कुठला येईल? When do you eat lunch? Yes, तू जेवण केव्हा करतोस? So do you like this song? बघा इथे आन्सर दिलेलं आहे because. Because आपण केव्हा विचारतो? जेव्हा आपल्याला रिझन विचारलं असतं. रिझनसाठी कुठला प्रश्न आपण विचारतो? That is what? Why. Why do you like this song? तुला हे सॉन्ग का आवडतं? येस. आता बघा, do you go to work? Yes, do you go to work? इथे आन्सरमध्ये काय दिलंय बघा, बाय बस. म्हणजे काय? मी बसने कामाला जातो. आता प्रश्न कसा विचारणार तुम्ही? यस, कसा जातो विचारणार, केव्हा जातो विचारणार. येस, तुम्ही कुठलाही प्रश्न विचारू शकता, राईट? ते नाहीये, पण इथे उत्तरानुसार तुम्हाला कुठला प्रश्न विचारायचा आहे ते द्यायचं आहे. सो बाय बस, मी कामाला बसने जातो. तर प्रश्न कसा येईल? कसा जातो, म्हणून इथे येईल how do you go to work? तू कामाला कसा जातोस? मग आन्सर येईल बाय बस. अशा प्रकारे प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. I hope तुम्हाला हे व्यवस्थित समजलं असेल की कसे डब्ल्यू एच वर्ड्स आपल्याला यूज करायचे. तुम्ही हे कराल. Okay, so W H questions तुम्हाला इन्फॉर्मेशन, टाईम, प्लेस सगळं कळतं आणि हे आपण खूप साऱ्या पद्धतीने यूज करतो आणि याच्यावरतीच आपण कम्युनिकेशन करत असतो, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. येस, आता बघा दुसऱ्या याच्यामध्ये जेव्हा आपण नाव विचारतो तर कसं विचारणार, कशाने विचारणार आहे नाव? ऑफकोर्स व्हॉटने, कारण की तुम्ही इन्फॉर्मेशन या ठिकाणी घेत आहात. What is your name? Yes, इथे पण do you want, काय पाहिजे तुला? So what, what do you want? आता बघा, do did you go yesterday? काय, कोठे गेला होता? So where did you go yesterday? तू कोठे गेला होतास? Are you crying? Why? का रडत आहेस? रिझन पाहिजे म्हणून आपण तिथे वाय यूज करतोय. Will she come? When? ती केव्हा येईल?
तर अशा प्रकारे तुम्हाला डब्ल्यू एच वर्ड एकदम इझी वेने यूज करायचे. बघा, कम्युनिकेशनमध्ये आपण जेव्हा प्रश्न उत्तर स्टार्ट करतो तर आपल्याला प्रश्नसुद्धा व्यवस्थित विचारता यायला पाहिजे, मग ते येस नो असेल किंवा डब्ल्यू एच असेल. तर डब्ल्यू एच आपल्याला जर व्यवस्थित समजले तर ते आपण कुणालाही व्यवस्थित प्रश्न विचारण्यासाठी यूज करू शकतो. तर नक्कीच तुम्ही हे लेक्चर व्यवस्थित फॉलो करा आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. डेफिनेटली तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपण डब्ल्यू एच वर्ड्स सेंटेन्समध्ये यूज करायला पाहिजे. I hope तुम्हाला समजलं असेल लेक्चर. प्रॅक्टिस करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची प्रॅक्टिस कशी चालू आहे बोलण्याची. येस, नक्कीच तुम्हाला बोलायला फायदा होणार आहे. नक्कीच तुम्ही लवकरच फ्लुएंट इंग्लिशमध्ये बोलणार आहात. मित्रांनो, इंग्लिश बोलणं हे काही अवघड असं नाही आहे गोष्ट, पण ते आपण आपल्या मनाला अवघड केलेलं आहे, आपण स्वतःलाच अवघड आहे असं सांगितलेलं आहे. तर नक्कीच काही टेक्निक्स आहेत त्याच्यासाठी. So definitely you can use those techniques and you can speak fluent in English. Thank you.